मंचर मार्केट भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. 10 सप्टेंबर 2025 बुधवार. आवक आढावा पुढील क्रमाने. फ्लावरची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. बाजारभावात मात्र फ्लावरची तेजी पाहायला मिळत आहे. बीटची आवक वाढून देखील बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. मकेची आवक देखील मार्केटमध्ये थोडी घटल्याचे पाहायला मिळाले. कोबीच्या आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळते. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. आवकेत घट होऊन बाजारभावात तेजी पाहायला मिळते. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. चला तर बाजारभाव पाहूया. फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज देखील मार्केटमध्ये फ्लावरची आवक घटल्याचेच पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. मार्केटमध्ये हलक्या क्वालिटीचे माल मोठ्या प्रमाणात येत आहेत. फ्लावरमध्ये हलक्या क्वालिटीचे वक्कल जवळजवळ 70% हलक्या क्वालिटीचे वक्कल येत आहेत. सुपर VIP माल 20 ते 30%च येत आहेत. बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर VIP flower असतील तर 250 ते 260, 70, 80 रुपये, 90 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 200 ते 240 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर 120 ते 180, 90 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर असतील तर 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये 10 किलो या दरम्यान बदला फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. फ्लावर 60 99 व्हरायटी 195 रुपये 10 किलो, 60 99 व्हरायटी. फ्लावर 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो फ्लावर धवल व्हरायटी. फ्लावर 182 रुपये 10 किलो, 60 99 व्हरायटी 182 रुपये 10 किलो. 211 रुपये 10 किलो फ्लावर 211.
150 रुपये 10 किलो फ्लावर.
100 रुपये, 110 रुपये.
220 रुपये 10 किलो फ्लावर, 220. फ्लावर 270 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी, 270, 6099. बर फ्लावर 270 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी, 12चं वक्कल आहे. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी, 200 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो, बबलू खरेदीदार, 200 रुपये 10 किलो. फ्लावर 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 251 रुपये 10 किलो. पुढचं वक्कल 251 रुपये झालं आहे. फ्लावर 261 रुपये 10 किलो, 261 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 170 रुपये 10 किलो, 170 रुपये 10 किलो फ्लावर, 6099 व्हरायटी. फ्लावर 295 रुपये 10 किलो, 6099 व्हरायटी, 295 रुपये 10 किलो. काय काय मांडले भाऊ ना? फ्लावर 211 रुपये 10 किलो, व्हाईट फ्लॅश व्हरायटी, 211 रुपये 10 किलो. मका 75 रुपये 10 किलो, 75 रुपये 10 किलो मका, मीडियम क्वालिटी आहे. मका 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो मका, 9 रुपये किलो. फाफडा काय म्हणणार? मका 65 रुपये 10 किलो, मका 65 रुपये 10 किलो, मीडियम क्वालिटी 65 रुपये 10 किलो.
हो आबा, मका घाल.
मका 50, 60, 70.
5, 6, 7 ना.
पापडी 500 ते 600 रुपये 10 किलो, पापडी 500 ते 600 रुपये 10 किलो.
हॅलो, नमस्ते, बोला ना.
घेवडा 400 ते 450 रुपये 10 किलो घेवडा.
आयला आता लय अवघड आहे. आणि हे बाहेर
बबली चवळी 250 ते 350 रुपये 10 किलो बबली चवळी.
हा, बरं बरं बरं, चाल पाहतो का.
भेंडी 250 ते 350 रुपये 10 किलो भेंडी, 250 ते 350. हिरवी काकडी 100, 120 ते 130 रुपये 10 किलो हिरवी काकडी.
गवार 700, 800, 900 रुपये 10 किलो गवार. गवार बाजारभावात मोठी तेजी, अवकेत मोठी घट पाहायला मिळते. गवार 700, 800, 900. तोंडली 400 ते 500 रुपये 10 किलो. तोंडली 400 ते 500 रुपये 10 किलो. बाजारभाव तेजीत, आवक कमी. बीन्स फरशी 400 ते 450 रुपये 10 किलो बीन्स फरशी. दुधी भोपळा 250 ते 300 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी दुधी भोपळा. U5 चवळी 300 ते 400 रुपये 10 किलो. U5 चवळी 300 ते 400 रुपये 10 किलो. राजमे 400 ते 500 रुपये 10 किलो. राजमे 400 ते 500 रुपये. पोपटी मिरची 300 ते 350 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 300 ते 350. जीफोर मिरची 250 ते 300 रुपये 10 किलो.
कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर बीट मार्केट, बीट बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा.
जीफोर मिरची 250 ते 300 रुपये.
आवक आढावा पुढीलप्रमाणे.
कारले 200 ते 300 रुपये 10 किलो कारले.
आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये वाढल्याचेच पाहायला मिळते.
डांगर भोपळा 80 रुपये ते 100 रुपये 10 किलो. दोडका 200 ते 300 रुपये 10 किलो.
आवक वाढून मात्र बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. आवक वाढून देखील बाजारभावात कोणतीही घट पाहायला मिळत नाही.
पावटा 400 ते 500 रुपये 10 किलो. काळावाल 500 ते 600 रुपये 10 किलो.
आज मार्केटमध्ये सुपर VIP बीटच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर VIP bit असेल तर 140, 150, 160 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
शिमला मिरची 400 ते 500 रुपये 10 किलो. वांगी 250, 300 ते 350 रुपये 10 किलो वांगी.
गोळा साईज बीट असेल तर 100, 110, 120 रुपये 10 किलो गोळा size, over size bit. Medium साईजमध्ये मीडियम क्वालिटी बीट असतील तर 120 ते 130 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटीच्या बीट असतील तर 100, 110 रुपये 10 किलो. बदला बीट असतील तर 30, 40, 50 रुपये 10 किलो. भुगी साईज बीट असेल तर 30-40 रुपये 10 किलो. याप्रमाणे आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक वाढून देखील बाजारभावात घट झालेली नाही आहे. धन्यवाद.
कोबी 60 रुपये 10 किलो.
कोबी 70 रुपये 10 किलो.
60 रुपये 10 किलो कोबी.
कोबी 70 रुपये 10 किलो.
मोठी साईज आहे, 1 किलो प्लस साईज आहे, 1 किलो ते 1.5 किलो साईज आहे.
कोबी नारळ गड्डा आहे, 800-900 ग्राम साईज आहे,
नारळ गड्डा 70 रुपये 10 किलो. कोबी 60 रुपये 10 किलो. कोबी 60 रुपये 10 किलो. 1 किलो ते 1.5 किलो साईज आहे, 60 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो. कोबी 7 रुपये किलो. मीडियम साईज आहे. कोबी 80 रुपये 10 किलो. लहान साईज आहे, 80 रुपये 10 किलो कोबी. 500-600 ग्रॅम साईज आहे. कोबी 40 रुपये 10 किलो. हलकी क्वालिटी आहे, 40 रुपये 10 किलो, 4 रुपये किलो कोबी. कोबी 90 रुपये 10 किलो. 90 रुपये 10 किलो कोबी. सुपर कोबी आहे, नारळगड्डा आहे, 500-600 ग्रॅम, 700 ग्रॅम साईज आहे, 90 रुपये 10 किलो.